आज आठवडा 20 मध्ये सर्वांचं स्वागत, मनापासून नमस्कार.
नमस्कार.
चला, आपण मागच्या 19व्या आठवड्यामध्ये पाहिलंय की मुलांकडून काय करून घ्यायचं होतं आपल्याला. 1 ते 100 पर्यंतच्या अंकाची रिव्हिजन घ्यायची होती आणि मधले आदले अंक विचारून त्यांना विचारायचं होतं. तुम्ही पाहिलंय?
नाही. नाही.
नाही. पाहिलवायचा उद्देश आहे की सगळ्यात इथं यायचंय म्हणजे आपल्या मुलांसाठी आपण यायचंय. सगळ्यात मनामध्ये इथं येताना आपण लक्षात ठेवायचंय की आपण इथं येतोय तर आपण कोणासाठी येतोय? आपल्या लेकरांसाठी येतोय की मुलं कुठपर्यंत
मुलांसाठी.
केलं.
शाळेत आपण भेट घेतली किंवा शाळेत आलो तर मुलांनाही लक्षात येईल की मॅडमशी आईचा काहीतरी संवाद होणार आहे, बोलणं होणार आहे, मग आपल्याला काहीतरी आई पण घरी गेल्यानंतर सांगणार आहे. म्हणजे ते चांगल्या गोष्टी असतील किंवा वाईट गोष्टी असतील. बघा, आता आपल्याला आजच्या ह्या आठवडा 20 मध्ये काय कृती बघायच्यात बरं
82.
सांगा? काय कृती करायच्यात आपल्याला? आठवडा बघितला 20, आयडिया व्हिडिओ मध्ये दिलंय की पहिली कृती आहे करून पाहूया.
हा.
त्याच्यामध्ये कोणता खेळ आहे?
ग्लासाचा.
ग्लासाचा खेळ आहे. आणि म्हणजे काय, सॉक्स पासून आपल्याला बोलकी बाहुली बनवायची आणि त्याचा वापर कसा करायचा किंवा अभ्यासामध्ये त्याचा वापर कसा करायचा.
बोलकी बाहुली बनवायची.
मुलांकडून कृती करून घेतल्यानंतर मुलंच सांगणार आहेत, मग त्याच्यासाठी ती पपेट कशी तयार करायची हे आपण लक्षात घ्यायचंय. आणि तिसरी कृती आहे घरी जाऊन मुलांकडून, की त्याच्यामध्ये काय करायचंय घरी जाऊन मुलांकडून करून घेण्यामध्ये, की मुलांना पाहिलाय तुम्ही व्हिडिओ, मग काय आहे त्याच्यामध्ये कृती, म्हणजे असे चित्र दाखवायचे मुलांना आणि या चित्रामध्ये काय दिसतंय हे मुलांना बोलतं करायचंय.
आणि त्यांना विचारून त्यांनी.
हे पहिलीच्या मुलांसाठी आहे.
हा.
आणि दुसरीच्या मुलांसाठी आहे की त्यांना चित्रामध्ये काय दिसतंय हे दाखवायचंय आणि त्याच्यावर छोटे छोटे वाक्य त्यांनी लिहायचे, म्हणजे त्यांना लिहायला द्यायचे. हा या व्हिडिओमध्ये तिसरा घटक आहे आपला आयडिया व्हिडिओमध्ये. म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की आपण इथे येतोय म्हणजे उगीच यायचं आणि बसायचं नाहीये, तर मुलांच्या अभ्यासाशी आपल्याला सांगड घालायची. आणि आपण माता पालकांनी 1 ते 100 पर्यंतच्या उजळणीवर आधारित पहिलीच्या मुलांना, अजून लक्षात घ्या, पहिलीच्या मुलांना वर्षाच्या शेवटी 99 पर्यंतचे अंक यायला पाहिजे, 99 पर्यंत. दुसरीच्या मुलांना वर्षाच्या शेवटी म्हणजे कोणत्या महिन्यात, एप्रिलमध्ये 999 पर्यंतचे अंक यायला पाहिजे. तिसरीच्या विद्यार्थ्यांना 9999 पर्यंतचे अंक एप्रिलमध्ये यायला पाहिजेत. आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना 99,999 पर्यंतचे अंक गणितामधले यायला पाहिजे. कधी यायला पाहिजेत पण ते वर्षाच्या, म्हणजे आपल्या मनातील शंका पण दूर झाली पाहिजे की माझ्या मुलाला कुठपर्यंत यायला पाहिजे. पुढेही आपल्या मुलांना येते.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे आपल्या मनातली शंका दूर होती की माझ्या मुलाला हे येतंय किंवा नाही येत, म्हणजे हे येतंय ते बरोबर येतंय, नाही येत तर काय येत नाही, बरोबर आहे? वाचनामध्ये सुद्धा म्हणजे पायाभूत जे काही साक्षरता आणि संख्याज्ञान, आपण माता पालक शाळेत येतोय पण काय येतोय हे आपल्याला माहित पाहिजे की आपल्याला त्यांना वाचन कुठपर्यंत यायला पाहिजे आणि गणिती अंक कुठपर्यंत यायला पाहिजे. आपल्याला जास्त, मी याच्या आधी सांगितले की जास्त काहीच करायचं नाहीये. तुम्ही स्वयंपाकाला बसल्या तरीही त्यांना भाज्या बघायला लावा, सामान आणायला लावा किंवा वस्तू मोजायला लावा. जो आज आयडिया व्हिडिओ मध्ये दिलाय ग्लास एकत्र करायचा व्हिडिओ आहे, मग याच्यामध्ये काय अवघड आहे? अवघड आहे काय? आपण नाही घेऊ शकणार असं काही घटक आहे का?
नाही.
म्हणजे मुलांकडून आपण ते करून घेऊ, खेळ म्हणून घ्यायचंय का?
नाही.
ते खेळातून आपल्याला त्यांना शिकवायचंय की त्यांनी कसं जमा करायचंय, कलेने करायचं, त्यातून तो नेमका काय शिकणार आहे. मग आता हे झाले पहिल्या कृतीबद्दल. दुसरा पपेट आहे, जी पपेट आहे ते आपल्याला जो वापरत नाही सॉक्स, आता मी याच्या आधीच्या माता पालकांनी त्यांनी स्वतः तर त्याच्यामध्ये खराब सॉक्स घ्यायचा आहे, ती कृती बघितली तुम्ही, हा त्या खराब सॉक्स मध्ये तुम्ही ही कृती घरी करा. आता आपल्याला इथे वेळ देण्यापेक्षा तुमच्या वेळेनुसार तुम्ही स्वतःच्या मुलांना बसवायचं. शेवटचा मुद्दा आहे, तुला यातून काय शिकायला मिळालं हे विचारा. जसं मी तुम्हाला विचारते, आपण कृती करतो पण तुम्हाला काय शिकायला मिळालं, कारण प्रत्येक कृतीमधून शिकायला मिळते, म्हणूनच ती कृती आपल्याला करायची. आपलं जे साध्य आहे ते शिकायला मिळते. म्हणजे खेळातून शिक्षण हा जो आपला उद्देश आहे तो मुलांना साध्य होतोय. डायरेक्ट जर ते म्हणले ना बस आणि आता लिही बरं हे,
येतच नाही.
मुलांना अभ्यास तसा आवडणारच नाही. पण त्यांचा आधी खेळ घेतला तर ते बिलकुल सांगते मी हे ग्लास जमा केले, त्याच्या आधी माझा ग्लास जमा व्हावा हे मला वाटलं, मला जिंकावं वाटलं, म्हणजे त्यांचे वेगवेगळे उत्तर आपल्यापर्यंत येतील जे आपल्याकडूनही येतात. म्हणून आपण तो आधी खेळ खेळायचा, नंतर मुलांकडून खेळून घ्यायचा, हा उद्देश आहे.